तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असा व्लॉग होणार आहे आणि सध्या आम्ही आहे घरी आणि तुम्ही बघू शकता हा आहे, कोण आहे तो इकडे, हा आहे अद्विक थोरात, राजवीर ब्रदर.
अधिक.
आणि हा आलेला आहे स्कूलमधून. आता वाजला आहे 1. अदू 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 तुम्हाला सांगेल की हा कोणत्या स्कूलला जातो. ओके अदू, तू कोणत्या स्कूलमध्ये जातो?
लक्ष्मण.
हा बचपन मध्ये बचपन स्कूलला जातो.
आणि त्याच्यात मी KG 1 मध्ये गेलो.
अच्छा, हा बचपन स्कूलमध्ये KG 1 ला गेलेला आहे. तर तू टिफिन मध्ये काय नेलं होतं आज?
ओरिओ बिस्किट आणि बनाना चिप्स.
इकडे येऊन सांगायचं. हा
ओरिओ चिप्स आणि बनाना चिप्स.
हा, तर आज ओरिओ बिस्किट आणि बनाना चिप्स, ओरिओ बिस्किट आणि बनाना चिप्स हा टिफिन मध्ये घेऊन गेलेला होता. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती फर्स्ट टाइम आले असणार तर आमच्या यूट्यूब चॅनलला काय करायला विसरू नका, काय करायला विसरू नका सांग, like नाही ना रे, Subscribe तर सांग, सबस्क्राईब करा ना आमच्या यूट्यूब चॅनलला.
Like and subscribe. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब.
आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण की आम्ही तुमच्यासाठी खूप मेहनत करतो, खूप छान छान ब्लॉग बनवतो, ब्लॉग एडिट करतो, त्यानंतर ते अपलोडही करतो. तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा. तर अधिक सांगणार आहे आपल्याला, अधिक सांगणार आहे आज एक पोयम. पोयम
Johnny, Johnny, yes.
इकडे come here, come here, sit here, sit here.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling knife, no, Papa. Open mouth, ha ha ha.
Okay, तर तुम्हाला जर ही पोयम आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट अधिकची जर पोयम आवडली असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर आता भैया येणार आहे. भैया किती वाजेला येतो सांग रे? ऐ भैया किती वाजेला येतो? राजवीर भैया
5, 5:30ला.
3 वाजेला. राजवीर सकाळी 8 वाजेला जातो आणि 3 वाजेला घरी येतो. आणि अद्विक सकाळी 9 वाजेला जातो आणि 2 वाजेला, 2-1 वाजेला घरी येतो. आणि अदूची मम्मी 2 वाजेला घरी येते. बरोबर. आमच्या घरी कोणीच सध्या घरी फक्त आई आणि मी असते, आम्ही दोघीच असतो.
आणि मी
आई व्हिडिओज वगैरे बघता यूट्यूबवरती काही इन्फॉर्मेटिव्ह, आणि मी माझे ब्लॉग बनवत असते. असं तर आमचं सगळं रुटीन चालतंय. है ना Adu? Where is you? Come here, come here. तर तू स्कूलमधून आल्यावर जेवला? जेवला ना?
माझा पिला.
माझा पिला सांग, काय पिला?
माझा पिला.
माझा जेवण नाही करायचं? काय भाजी केली? भाजी काय केली सांग?
माहीतच नाही.
मम्माने काय बनवलं?
माहित नाही.
माहित नाही, माहित नाही तुला. मग जेवण नाही करायचं तुला? जेवण नाही करायचं?
हे बघ राखी.
आज टीचरनी काय शिकवलं सांग? काय दाखव दाखव दाखव, काय काय आहे ते?
राखी.
कोणी बांधली?
मॅमी.
मॅमने बांधली. आणि लॉलीपॉप कोणी दिला?
मॅमी.
अजून काय काय दिलं सांग, सांग लवकर.
काही नाही.
काय नाही?
मस्ती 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 मस्ती, नो मस्ती. अजून ते गाणं, ते डान्स करून दाखवणार आहे ते. तुला कोणता येते तो डान्स? तो वाला ठुमक ठुमक नाही, काल करून दाखवत होता तुम्हाला. काल नाही तर करून दाखवत.
कोणता?
काल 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 अधूने एकदम, काल अद्विकने एकदम भारी डान्स केलेला आहे. गाणं कोणतं होतं ते? तूने दिल पे रखी हो संग मेरे. हा कर, थांब एक मिनिट, स्टार्ट.
दिल में चलाई चूड़ी
हा, स्टार्टिंग. दगड नको आणू. अब ये महाशय जा रहे हैं पत्थर लाने. दगड घेतो. घे, घेतले. ओके.
दिल पे चलाई चुरिया, दिल चुरिया.
दिल पे चलाई छुरिया, तुडुम दुम दुडुम दुम. काय अजून अजून दुसरं एक कोणतं गाणं होतं?
ठुम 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 ठुम.
ठुम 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 स्या हो हा. दे पत्थर दे मला, पत्थर दे मला.
ठुम ठुम ठुम.
हा, झाडू झाडू नाही, झाडू नाही, झाडू नको बेडवर, तसंच कर.
ठुम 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 ठुम. समोर आलं बाई मंगली काढलो.
ओके, आणि अजून तू कोणतं कोणतं तरी डान्स करून दाखवलं होतं मला. ते दुसरं कोणतं गाणं होतं ते?
बाहेर कबूची.
हा, बालेनी.
कापुचिना बारेलीना कापुचिना.
हे सगळं क्रेडिट जाते यूट्यूबला, कारण की मुलं भरपूर शॉर्ट्स व्हिडिओ बघतात आणि तिथून भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी शिकतात आणि त्यांना सगळ्या गोष्टी येतात. पण ते डान्स वगैरे, राजवीर अद्विक तर नेहमी शॉर्ट्स बघत राहतात आणि तिथून भरपूर गोष्टी शिकत राहते. तर ॲक्टिव्ह पण आहे मुलं आणि त्याचा फायदा पण होत आहे भरपूर. आणि आता काय सुरू आहे अद्विक तुझा? आता काय सुरू आहे? टीचरनी काय शिकवलं सांग लवकर. टीचरनी काय शिकवलं आज?
अरे कसं कोणी ऍक्टिव्हिटी.
एकच बुक आली. कोणती ऍक्टिव्हिटी होती?
राखीची.
लाखीची. हो, स्कूल आहे का उद्या? कल छुट्टी तर कहाँ जा रहे?
किधर नहीं, घूम मचाले, घूम मचाले के घूम.
घूम मचाले. पिकनिकला चलायचं का?
पिकनिक म्हणजे?
पिकनिक, घूमने का.
घूमने की बेटी, घूमने की.
चलायचं का?
ना.
प्लॅन करू ना. चलायचं?
Water park.
Water park में थांबे. ओपे ओपे. चलायचं फिरायला?
चाची, एक मिनिट दे ना ते.
हो, एक मिनिट.
स्टँड दे दे ना मला.
निघून जाईल, निघून जाईल. बोल.
ढिंचिक ढिंचिक वाटीची water park, water park, ढिंचिक ढिंचिक water park, water park, water park.
Okay guys, तर हा व्लॉग आपण इथे एंड करूया आणि तुम्हाला जर आमचा हा व्लॉग आवडला असेल तर काय करा? तुम्हाला जर आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. सो भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
चाची.